तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी यांच्या अंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 17/4/2025. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. Application फीस तुम्ही बघू शकता, अनरिझर्व कॅटेगरी, EWS category, OBC कॅटेगरीसाठी 500 रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर women candidate, SC, ST, PWBD category यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये. 191 पदासाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. ज्युनियर क्लर्क या पदासाठी या ठिकाणी जागा निघाल्या आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर खूप चांगल्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. पे लेवल तुम्ही बघू शकता, पे लेवल 2चा आहे. या ठिकाणी 19,900 ते 63,200 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. खूप चांगली सॅलरी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अनरिझर्व कॅटेगरी मध्ये जागा बघू शकता, 80 जागा आहेत. EWS category 20 जागा आहेत. SC category 28 जागा आहेत. ST category 13 जागा आहेत. OBC category 50 जागा आहेत. PWBD category 8 जागा या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी कोण अप्लाय करू शकणार आहात? तर इंडियन सिटीजन्स या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. तुम्ही महाराष्ट्रामध्ये जरी राहत असला तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कायमस्वरूपी तुम्हाला केंद्र सरकारची नोकरी मिळवण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. चांगल्या संस्थेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळत आहे, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. सेकंड क्लास ग्रॅज्युएशनला जर तुम्हाला मिळालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्याचबरोबर ॲटलिस्ट 6 मंथचा तुमचा training on use of computer, office automation, book keeping, word प्रोसेसिंगमध्ये जर सर्टिफिकेट इन्स्टिट्यूटमध्ये जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा second class graduate with diploma in computer recognise by AICTE मध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. स्किल टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे, जसं की इंग्लिश 30 वर्ड्स पर मिनिट या ठिकाणी येणं आवश्यक आहे, त्याच किंवा 25 वर्ड पर मिनिट हिंदीमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्किल टेस्ट घेतली जाणार आहे. इंग्लिश किंवा हिंदीमध्ये तुम्ही या ठिकाणी स्किल टेस्ट ही देऊ शकणार आहात. त्यानंतर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की एज लिमिट किती असणार आहे. 18 ते 30 वर्ष जनरल कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे, 18 ते 35 वर्ष SC ST कॅटेगरीसाठी आणि 18 ते 33 वर्ष OBC कॅटेगरीसाठी या ठिकाणी एज लिमिट दिलेला आहे. SC ST कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर 40 वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्झेशन हे दिलेलं आहे. 17/4/2025 ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ह्यांची ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, या ठिकाणी जाऊन तुम्ही हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा भरू शकणार आहात. याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्या ठिकाणून जाऊन सुद्धा तुम्ही ही माहिती बघून त्या ठिकाणी अर्ज करू शकता.